Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. Ahmednagar शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार सदाशिव लोखंडे आणि त्यांचा मुलगा प्रशांत लोखंडे यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत अनुदान लाटल्याचा आरोप शेतकरी संघटनेचे नेते आणि स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट आणि नेवासा तालुका ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे प्रमुख डॉक्टर भारत कर्डक यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. Ahmednagar शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार सदाशिव लोखंडे आणि त्यांचा मुलगा प्रशांत लोखंडे यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत अनुदान लाटल्याचे पत्रकार परिषद घेऊन मान्य केले. आता आमच्या इतर प्रश्नांचा खुलासा समोरासमोर युक्तिवाद करून करावा असे जाहीर आवाहन शेतकरी संघटनेचे नेते आणि स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट आणि नेवासा तालुका ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे प्रमुख डॉक्टर भारत कर्डक यांनी दिले आहे. त्यांनी आज Ahmednagar या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली.
एकंदर भारतीय जनता पार्टीच्या गेल्या 10 वर्षातली जर कारकीर्द पाहिली तर ही शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय घातक ठरलेला काळ आहे. सर्व पिकांवरती वेगवेगळ्या प्रकारची निर्बंध लागले, मग त्याच्यामध्ये स्टॉक लिमिट असतील, त्याच्यामध्ये निर्यातबंदी असेल, अनावश्यक आयाती असतील, काही पिकांवरती राज्यबंदी असेल. या सगळ्या अत्याचारामुळे शेतीमालाचे भाव पडलेले आहेत. आज कांद्यावर, साखरेवर, गव्हावर, तांदळावरती, सर्व तेलबिया, सर्व कडधान्यांवरती निर्यातबंदी आहे. गहू, तांदूळ, साखरावरती आजही स्टॉक लिमिट्स आहेत, कांद्यावरती कधीही लागू शकतात. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट व्हायच्या ऐवजी निमपट झालेलं आहे. आता त्याची आकडेवारीसुद्धा आम्हाला उपलब्ध होती आहे, किती कमी झालं ते अधिकृत.
दुसरी गोष्ट अशी आहे की एक लोकशाही राष्ट्र आहे आणि लोकशाही राष्ट्रामध्ये विरोधी पक्षसुद्धा तितकाच मजबूत असणं फार गरजेचं आहे. परंतु ज्या पद्धतीने MAHARASHTRA मधले विरोधी पक्ष फोडण्याचा कार्यक्रम झाला, त्यांना आमिषं दाखवली गेली, ईडीची आयटीची धमकी देण्यात आली आणि विरोधी पक्ष कमजोर करण्याचं काम केलं गेलं. केंद्रामध्ये काँग्रेससारख्या देशव्यापी पक्षाचे तुम्ही खाती गोठवता, त्यांच्या नेत्यांना तुम्ही तुरुंगात टाकण्याची व्यवस्था करता. आम आदमी पार्टीसारख्या पक्षाला अडचणीत आणण्यासाठी तुम्ही त्यांचे अनेक नेते तुरुंगामध्ये टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने लोकशाहीचं हनन करण्याचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी करते, म्हणून असा पक्ष पुन्हा सत्तेत येणे देशाच्या हिताचं असणार नाही, म्हणून या पक्षाला मतदान करू नये असं आवाहन आम्ही सर्व जनतेला करत आहोत. दुसरी बात आहे, मग पाठिंबा कोणाला द्यायचा? पाठिंबा द्यायसारखाही कुठलाही पक्ष नाही. महाविकास आघाडीमध्ये जे पक्ष आहेत याच्यातले अर्धे लोक तर आता भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत किंवा हे कधी भाजपमध्ये असलेले आज महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आहेत. आणि सगळ्यांचं धोरण एकच आहे, सत्तेमध्ये यायचा आणि पैसा कमवायचा, त्याच्यामध्ये असला एक प्रकार आहे. हे सगळे जे काय भारतामधले खासदार असतील, आमदार असतील, यांनी अशा पद्धतीने सरकारी निधीचा अपव्यय केलेला आहे, लूट केलेली आहे आणि याच्यासाठी हे यांना आपण निवडून देत नाही.
गंगाधर कर्डक, मूळतः नेवासा, नेवासा तालुका शेतकरी उत्पादक कंपनीचा संस्थापक आणि शेतकरी उत्पादक कंपनी या विषयामध्ये गेली 10 वर्षे काम करत असलेला एक सामान्य कार्यकर्ता आहे. सामान्य शेतकरी मुलांनी एकत्र येऊन शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करावी आणि व्यवसाय करावा अशी इच्छा असणाऱ्या अनेक तरुणांनी गेल्या 10 वर्षामध्ये MAHARASHTRAत 8,000पेक्षा जास्त शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. परंतु जेव्हा या कंपन्यांना शासकीय अनुदान आणि कर्ज वितरणाचा आपण लेखाजोखा पाहिला तर असं लक्षात येतं की फक्त काही प्रभावशाली व्यक्तीं, आमदार, खासदार, मोठे उद्योगपती यांच्याच शेतकरी उत्पादक कंपन्यांना कोट्यावधी रुपयांचं अनुदान या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. आणि याचा तपास करत असताना आम्हाला अनेक आमदार, खासदार आणि प्रभावशाली व्यक्तींच्या कंपन्यांची माहिती मिळत गेली. ती अतिशय संतापजनक आहे, कारण सर्वसामान्य बांधावर काम करणाऱ्या शेतकरी जेव्हा स्वतःच्या कांद्याला पडलेला भाव आणि त्यामुळं त्याच्या आयुष्यात आलेलं दारिद्र्य याच्याशी सामना करत असतो, त्यावेळेस हे मुठभर खासदार आमदारांची लोकं स्वतःच्या पत्नी, मुलं आणि सुनांच्या कंपन्यांना कोट्यावधी रुपयाचं अनुदान मिळवून देत असतात. आणि ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टीचा अभिमान वाटावा अशा पद्धतीनं पत्रकार परिषदा घेऊन आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना आबरू नुकसानीचा दावा ठोकू अशा प्रकारच्या जाहीर धमक्या देत असतात. ही अतिशय संतापजनक गोष्ट आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.